जनहितार्थ नेहमी तत्पर असणारे आंदोलनकर्ते अशी ओळख असणारे माजी नगरसेवक शेख पापा यांची र शरद पवार राकात घरवापसी. जनसामान्यांच्या न्याय हक्कासाठी नेहमी तत्परता दिसून येणारे आंदोलनकर्ते म्हणून ओळख असलेले माजी नगरसेवक, शिक्षण सभापती शेख पापा शेख कालू यांची दीर्घकाळानंतर व नपा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती त्यांनी माजी आमदार संतोष चौधरी यांच्यावर विश्वास दर्शवून शरद पवार राष्ट्रवादीत प्रवेश करून घरवापसी केल्याने त्यांच्या कार्यकर्त्यांसह चाहत्या चाहत्यांत आनंद व उत्साह संचारला असल्याचे दिसून येत आहे. शेख पापा शेख कालू यांची राजकीय कारकिर्दी अशी की एक एकोणीसशे शहाण्णव साली त्यांनी अपक्ष म्हणून निवडणूक लढवली व त्यात त्यांना यश आले. दोन हजार एक साली त्यांची सौभाग्यवती राकातून निवडणूक लढवली आणि त्यांनाही यश आले. तर दोन हजार सहा साली शेख पापा यांनी निवडणूक लढवली आणि त्यांनाही यात यश आले. या दरम्यान त्यांच्या सौभाग्यवती हे आरोग्य सभापती झाल्या, तर शेख यांनी विरोधी पक्षनेते तथा शिक्षण सभापती पदही भोगले होते. या दरम्यान माजी आमदार संतोष चौधरी शेख यांच्यावर विशेष मेहर मेहरनजर होती. नंतर सत्ते सत्तेत नसतानाही प्रभागाचे कसे का होईना त्यांनी विकास कामे करण्याची धमक त्यांच्यात होती आणि त्यांनी ते करूनही दाखवले. त्यानंतर आता दीर्घकाळानंतर का हो असोना त्यांनी नपाच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पुनश्च माजी आमदार संतोष चौधरी यांच्यावर विश्वास दर्शवित राकात शरद पवार गटात प्रवेश करून घरवापसी केल्याने संपूर्ण प्रभागातील कार्यकर्ते व त्यांच्या चाहत्यांमध्ये योग्य निर्णय घेतल्याबाबत आनंदाचे व उत्साहाचे चित्र दिसून येत आहेत. त्याचप्रमाणे उबाठा, शिवसेना व काँग्रेसमध्ये महादिग्गजांचा ओढ दिसून येणार व शहर शहराच्या राजकारणात मोठे बदलही दिसून येणार हे मात्र नक्की.